नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज आहे गुरुवार आणि आज एकादशीसुद्धा आहे. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. पहिलं मला साखर झोपेमध्ये राहायला खूप आवडायचं, पण आता जसा काळ बदलला तशी मी सुद्धा बदलले. खरं तर आपल्या गुरूंनी मला पूर्णपणे बदलवलं. आणि सकाळी लवकर उठल्यावर बाहेरचं हे निळशार आभाळ पाहायला मला फार आवडतं. तर ते सुद्धा सकाळी उठल्यानंतरचं असतंच माझं रुटीन. आणि सगळ्यात आधी जेव्हा मी झोपेतून उठते, जागी होते, तर त्यावेळेला धरतीमातेला नमस्कार करते, नंतर गुरूंना आणि ईश्वराला नमस्कार करते, त्यांचे आभार मानते की त्यांनी पुन्हा एकदा एक नवा दिवस मला दाखवलेला आहे. आणि त्यानंतर थोडंसं मेडिटेशन, थोडंसं व्यायाम, स्ट्रेचिंग आणि बाकीचे काही प्रकार जे आरोग्यासाठी महत्त्वाचे असतात ते करून झाल्यानंतर माझा खरा दिवस सुरू होतो. तर आता सगळीकडे ऊन पसरायला सुरुवात झालेली आहे, मध्ये मध्ये ढगाळ वातावरणसुद्धा आहे. तर आता नेहमीच्या रुटीनची सुरुवात झालेली आहे. साफसफाईने सुरुवात केलेली आहे. देवाऱ्याची स्वच्छता आणि देवाऱ्यातील ज्या काही आपल्या तांबा पितळेच्या गोष्टी आहेत, दिवे आहेत, तर त्या सगळ्या स्वच्छ करून घेतल्या मी पितांबरीने. आणि त्यानंतर कोपऱ्यामध्ये माझं हे एक जे नेहमीचं पॉट आहे, जे तुम्ही फ्लॉवर पॉट बघतच असाल आपल्या व्हिडिओमध्ये, तर ते आता स्वच्छ करत आहे. कसं आहे, आपण आपल्याला आवडतं म्हणून आपल्या घरामध्ये अनेक गोष्टी आणून ठेवतो, पण त्याची वेळेवर साफसफाई, स्वच्छता सगळं काही महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपलं घर नीटनेटकं दिसतं, स्वच्छ दिसतं आणि कोणीही आलं गेलं तर त्यांना आपलं घर अगदी बघता क्षणीच आवडतं. आणि आपल्यालासुद्धा ही स्वच्छता वगैरे पाहून खूप छान वाटतं. तर हे काही मनी प्लांटचं कटिंग आहे, तर ते मी आता बऱ्याच दिवसांनी इथे लावलेलं आहे पाण्यामध्ये. तर बघूया त्यांना आता मुळं वगैरे फुटली की त्यानंतर त्यांना मी मातीमध्ये शिफ्ट करेन. तर पूजेची सुरुवात केलेली आहे मी. इथे तुळशी मातेला मी नमस्कार केला, तिथे दिवाबत्ती केली, अगरबत्ती लावली आणि नमस्कार केला. आणि त्यानंतर मग आपल्या देव्हाऱ्याच्या पूजेला सुरुवात केली. तर बाहेरचं वातावरण तुम्ही पाहू शकता, खूप प्रसन्नता आहे. आता इथे आपल्या देव्हाऱ्यामध्ये दीप प्रज्वलन करून मी पूजेला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे गुरुवार आणि आपल्या स्वामी महाराजांचा दिवस, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा दिवस. तर त्यामध्ये एक दुग्ध शर्करा योग म्हणजे आज एकादशीसुद्धा आहे.
अजा एकादशी आणि त्यामुळे खूप प्रसन्न असं वातावरण आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, इथे मी आज स्वामी महाराजांचा अभिषेक केलेला आहे. अगदी साध्या पाण्याने सुद्धा तुम्ही कधी कधी अभिषेक करू शकता. असं नाही की अभिषेक म्हटलं की पंचामृत हवंच आहे दरवेळेला किंवा काय. तर आपण आपल्या मनामध्ये भक्ती असेल, भाव असतील चांगले, तर आपण स्वच्छ पाण्याने देखील आपल्या देवी देवतांचा अभिषेक करू शकतो. तर हे पहा, आपल्या स्वामी महाराजांना छान असं मस्तपैकी तयार केलेलं आहे. नवे वस्त्र घातलेले आहेत आज स्वामी महाराजांना. तर छान वाटतं असं आपल्या देवी देवतांना तयार करताना. तर एकादशी आहे म्हणून आपल्या बाळकृष्णाला सुद्धा आंघोळ घातली आहे, त्यालासुद्धा आता नवे वस्त्र घालणार आहे. आणि आपल्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे तर त्यांनासुद्धा अभिषेक केला आहे, त्यांनासुद्धा आज तयार करणार आहे. तर पाहू शकता इथे बाळकृष्णाला छान असं चंदनाचा गंध लावते आहे, विठ्ठलाला लावते आहे आणि रुक्मिणी देवीला हळद कुंकू लावणार आहे. त्यातलंच थोडंसं जे गंध उरतं ना हातावर, तर ते मी माझ्या कपाळाला लावते, माझ्या गळाला लावते. आणि मध्ये मध्ये मला बाळकृष्णाला माझ्या जवळ घ्यायची खूप इच्छा होते, तर ते सुद्धा प्रकार <laughs> पूजा करताना मध्ये मध्ये मी करतच असते. आणि हे सगळं पाहताना पाठीमागे परी बसलेली असते अभ्यास करायला, तर ती कृष्णभक्त आहे, तर ती म्हणते की मम्मा कशाला घेतेस तू बाळकृष्णाला जवळ, बाळकृष्ण फक्त माझा आहे. <laughs> तर तिच्या या भावना असतात. तर असंच आहे आपल्या भक्तांचं. आपल्याला असं वाटतं की ईश्वर फक्त आपला आहे आणि ईश्वराने फक्त आपलंच असावं, म्हणजे ईश्वराशी एकरूप झाल्यानंतर ही भावना आपल्या मनामध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना निर्माण होतेच. पण ठीक आहे, आपण सगळेच आपल्या ईश्वराचे भक्त आहोत आणि आपल्या ईश्वराचं कृपाछत्र सगळ्यांच्या आयुष्यामध्ये राहो हीच एक प्रार्थना आहे. तर पाहू शकता इथे पूजा वगैरे करून झालेली आहे, धूप दाखवलेलं आहे आणि त्यानंतर कापूर आरती केलेली आहे, सगळ्या घरामध्ये कापूर दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे करून झालेली आहे. तर आज गुरुवार आहे आणि एकादशीसुद्धा आहे. तर आजच्या नित्यसेवेमध्ये मी काय काय केलेलं आहे, तर रोजची आपली स्वामी महाराजांची नित्यसेवा तर असतेच, ती केलेली आहे. आणि आज एकादशी म्हणून आपल्या श्रीहरी विष्णूंची आणि आपल्या महालक्ष्मी देवीची सेवासुद्धा मी केलेली आहे. तर विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली जे असतं ते आपण वाचायचं असतं एकादशीच्या दिवशी, किंवा नाहीच जमलं तर श्रवण केलं तरीही चालेल.
तर ही सेवा मी केलेली आहे. आणि त्यानंतर आपल्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पुस्तकामध्ये व्यंकटेश स्तोत्र आहेत, तर ते देखील आपण वाचायचे असतात आज. तर ते देखील तुम्हाला वाचायला जमले नाही तर त्याचंसुद्धा श्रवण करू शकतो. आता हल्ली यूट्यूबवर सगळे स्तोत्र मंत्र उपलब्ध आहेत, आरत्या उपलब्ध आहेत, तर तुम्ही एका बाजूला पूजा सुरू करून दुसऱ्या बाजूला यूट्यूबवर ते सगळं लावू शकता. तर पाहू शकता इथे पूजा वगैरे किती छान अशी प्रसन्न वाटते आहे, नाही का. आज मला एका विषयावर बोलायचं होतं. हल्ली कसं आहे, आपण म्हणजे सोशल मीडियावर जास्तीत जास्त असतो आणि बरंच असं तंत्रज्ञान वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला कधीकधी आपल्या मनाला असं वाटत राहतं, म्हणजे इतरांचं पाहून की सगळेजण किती खुश आहेत, किती आनंदी आहेत आणि आपल्याच जीवनामध्ये दुःख का, किंवा आपलंच आयुष्य असं वेगळं का, सतत वेदनांनी भरलेलं. आणि आपण मग इतरांशी तुलना करायला सुरुवात करतो. पण असं न करता आपल्याला एक जी दुसरी बाजू असते ना कुठल्याही गोष्टीची, ती माहीत असायला हवी. कुठल्याही आनंदी चेहऱ्यामागे दुःख हे लपलेलं असतंच, फक्त ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही किंवा ते आपल्याला दिसत नाही. आणि म्हणूनच समाजामध्ये सगळीकडे जसं सुख आहे तसंच दुःखसुद्धा आहे आणि म्हणूनच आपण आपली तुलना कोणाशीही करायची नाही. आपण आपला आध्यात्मिक मार्ग असाच सुरू ठेवायचा आणि नेहमी सकारात्मक राहून आनंदी राहायचा प्रयत्न करायचा. तर मग अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आज नैवेद्यामध्ये मी मावा बर्फी दाखवलेली आहे आणि स्वामींना इथे समोसेसुद्धा दाखवलेले आहेत. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.